मित्रांनो नमस्कार, किसान इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. हरभरा पिकाच्या घाट्या अवस्थेत जी फवारणी आहे ती अत्यंत कमी खर्चामध्ये प्रत्येक गोष्टीचा विचार करून कशा प्रकारे गाठेअळीचं व्यवस्थापन शंभर टक्के होईल, गाठ्यातील दाण्याचा आकार कशा प्रकारे टपोरा होईल, या प्रत्येक गोष्टीचा विचार करून मी तुम्हाला शेवटची फवारणी सांगणार आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांनी फवारणी तिसरी असू शकते, काही शेतकरी बांधवांची चौथी असू शकते, परंतु मी जे फवारणी सांगणार आहे हे तुम्हाला शेवटची फवारणी करायची आहे. मित्रांनो, आपल्याला हरभरा पिकाच्या घाटा अवस्थेत साधारणतः ज्यावेळी सत्तर ते ऐंशी टक्के गाठे लागतात आणि तीस टक्के गाठे भरतात, अशा परिस्थितीमध्ये ही फवारणी आपल्याला करायची आहे. मित्रांनो, गाठे अळी या अळीचे नियंत्रण करण्यासाठी मित्रांनो आपल्याला चांगल्या प्रकारचे आंतरप्रवाही कीटकनाशक घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर घाट्याचा आकार टपोरा होण्यासाठी आपल्याला नायट्रोजन, पोटॅश, बोरॉन यासारख्या सूक्ष्म अन्नद्रव्याचे व्यवस्थापन करणे सुद्धा गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की जे शेवटची फवारणी असते त्या फवारणीमध्ये पोटॅशयुक्त विद्राव्य खताचा वापर करणे गरजेचे आहे. परंतु कोणत्या पोटॅशयुक्त खताचा वापर केला पाहिजे त्याबद्दल आपण ए टू झेड माहिती घेऊ. मित्रांनो, ज्यावेळी हरभरा पिकाच्या गाठे अवस्थेत साधारणतः गाठे लागतात अशा परिस्थितीमध्ये हरभरा पिकाच्या मुळावर गाठी असतात त्या पूर्णपणे काळ्या पडल्या असतात, म्हणजे त्या शंभर टक्के कार्य करत नाही. जर जीवाणूच्या गाठी शंभर टक्के कार्य करत नसल्या अशा परिस्थितीमध्ये घाटा पोकण्यासाठी मोठी अडचण निर्माण होणार आहे. त्यामुळे शक्यतो अशा विद्राव्य खताचा वापर करायचा ज्या विद्राव्य खतामधून आपल्याला हरभरा पिकाला नत्र उपलब्ध होईल. म्हणजेच मित्रांनो, जे तेरा झिरो पंचेचाळीस आहे मित्रांनो, यामध्ये तेरा टक्के नायट्रोजन आहे तर पंचेचाळीस टक्के पोटॅश आहे. जर तुम्ही या विद्राव्य खताचा वापर केला हरभरा पिकाच्या घाटे अवस्थेत नायट्रोजन व पोटॅश यासारख्या प्रथम अन्नद्रव्ये उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, जर आपल्या हरभरा पिकाला नायट्रोजन उपलब्ध झाले तर आपल्या हरभरा पिकामध्ये हिरवेगारपणा चांगला राहणार. त्याचबरोबर हरभरा पिकाच्या मुळावर ज्या जीवाणूच्या गाठी आहे त्यासुद्धा चांगले कार्य करणार. त्यामुळे शेवटच्या फवारणीत आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस हे विद्राव्य खताचा वापर आपणास शंभर ग्रॅम प्रतिपंप करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे गाठे आहेत गाठे भरण्यासाठी आणि दाण्याचा आकार टपोरा होण्यासाठी, दाण्यांना चमक येण्यासाठी जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे बोरॉन, त्या बोरॉनची खूप आवश्यकता असते. त्यामुळे या फवारणीत तेरा झिरो पंचेचाळीस सोबत आपणास वीस टक्केवाले बोरॉन हे सुद्धा वीस किंवा पंचवीस ग्रॅम घ्यायचे आहे. त्याचबरोबर घाटे अवस्थेत घाटे अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. जर आपण अळीचे व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केले नाही अशा स्थितीमध्ये मोठे नुकसान आपलं होणार आहे. कारण जी गाठी अळी आहे ती डायरेक्ट गाठ्यावर प्रादुर्भाव करून त्याच्यामधील दाणे खाते.
या गाठे अळीचे व्यवस्थापन करण्यासाठी एक चांगल्या दर्जाचे आंतरप्रवाही कीटकनाशक घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, शेवटच्या फवारणीमध्ये तुम्ही जे कोराजन आहे, ज्यामध्ये घटक आहे क्लोरोनिलिएंट्रीपोल, या कोराजन अळीनाशकाचा वापर आठ मिली प्रतिपंप करू शकता. मित्रांनो, कोराजन हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. तुम्ही हे शेवटच्या फवारणीमध्ये घेतले तर हरभरा काढेपर्यंत कोणतीही अळीनाशकाची फवारणी काढ करण्याची गरज पडणार नाही. अशा प्रकारे मित्रांनो, कोराजन तेरा झिरो पंचेचाळीस आणि बोरॉन, मित्रांनो हीच जर फवारणी तुम्ही हरभरा पिकाच्या गाठ्यावस्थेत केली तर जबरदस्त असा गाठा भरणार आहे. गाठेअळीची सुद्धा शंभर टक्के नियंत्रण होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.